सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील कोतोलीपैकी मानेवाडी इथल्या मुख्य रस्त्याला लागून रेणुका मंदिर शेजारी एक झाड पूर्णपणे वाळलेल्या स्थितीत होतं. रस्त्याच्या बाजूनं झुकलेलं हे झाड कधीही कोसळेल अशा स्थितीत होतं. या धोकादायक झाडाविषयी बी न्यूजनं बातमी प्रसारित केली होती. त्याची दखल घेऊन बांधकाम विभागानं वाळलेलं झाड हटवल्यानं बी न्यूजचं कौतुक होत आहे. panhala तालुक्यातील कोतोलीपैकी मानेवाडी इथल्या मुख्य रस्त्याला लागून रेणुका मंदिर शेजारी एक भलं मोठं वाळलेलं झाड होतं. ते झाड धोकादायक बनल्यानं तातडीनं काढण्याची मागणी होत होती. वाळलेल्या झाडाच्या फांद्या पाऊस आणि वाऱ्यामुळे तुटून लोंबकळत होत्या. ही बाब Kolhapur नांदगाव मार्गावर वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांसाठी धोक्याची होती. दरम्यान या वृक्षाबाबत बी न्यूजमध्ये बातमी प्रसारित होता सार्वजनिक बांधकाम विभागानं ते वाळलेलं झाड हटवल्यानं संभाव्य धोका टळलाय. त्याबद्दल बी न्यूजचं कौतुक होतंय. कोतोली फाटा ते नांदगाव या मुख्य रस्त्यालगत असणारी अशी इतर धोकादायक झाडं संबंधित विभागानं काढण्याची मागणी वाहनधारकातून होतीये.